अहो ऐका ना, मला यात्रेला जायचं तर मग मला किती दिवस लावता?
काय रे? किती दिवस म्हणजे आपल्याकडे काय नाही भाऊ, तुला बाईला इथं राहावं लागेल किती दिवस, आणि बाई जेवढा दिवस म्हणे तेवढ्याच दिवस राहावं लागेल, आपल्या हातात काय नाही.
काय तुमच्या हातात काहीच नाही. लेंग लेंग मी तुमच्या बरे केले का म्हातारे बरे केले तेच मला समजत नाही.
ए गप बस आहे बाबा, नको माझं डोकं. मागच्या वेळेस पाय मुरगाळायचे केलीच नाटकं, त्याची तर आणि टोमणे खातोय मी, आणि तू माझ्या हातात नाही.
गोड बोला की त्या म्हातारीला तुम्ही कस तरी करून मला लावा की 15 दिवस तरी.
बरं ती बाकी जाऊ दे, तुला किती दिवस जायचंय बरं तिकडं?
15 दिवस.
15 दिवस का? मग ऐक आता मी काय सांगतो, 15 दिवस तुला तुझ्या आईबापाकडे जायला टाइम आहे, तर 15 दिवस तो डोकं काय लावायचं, बाईला गोड बोलायचं, बाई काम करायला लागली की काम करू नको म्हणायचं, बाईचं काम करायचं. बाईला जर गोड बोलली तू 8-10 दिवस तर माझी आई बोळी ती सगळं विसरून जाईल मागचं, आणि तुला ती 8 दिवस 15 दिवस महिनाभर ठेवीन. पण तू जर नाटकं करीत राहिली, कुठं माझा पाय मुरगाळला आणि कुठं काय झोपून राहिली, तुला 2 दिवस लागले, मग बस तशीच.
आजपासून चालू करते, जास्त काम करताना कामच करू देत नाही, चांगलं गोड बोलते म्हणजे मला 15 दिवस लावते.
बरं बरं चालते, पण नीट राहा, नाटकं करायची कमी करायचं.
थांबा आई, थांबा थांबा, मी टाकते.
आता शिकलं काय तुम्ही? हा, माझं पाय चोळायला, पायात चप्पल नाही, त्याचा सुद्धा विचार करीना. आणि मी टाकायला लागल्या, थांबा थांबा आई. जणू आईला कामच करून देत नाही, तर माहितीच नाही आईला का तर कुठे आणते ठेवली.
थांबा थांबा आई, मी आणते.
आणि ती पोरगी काय गावात लागते, पोरगी सांभाळते.
थांबा थांबा आई, मी घेते, थांबा.
वावड्या लयच तुझी मालकीन माझ्या पुढं पुढं करते रे आता.
काय कवापासून रे बाई?
आता काय करते बघ मग, आता काय तिच्या मनात आहे काय माहिती, मला काय असं करते बाबाजी.
नाही मला नाही लागत, करीत असेल जाऊ दे, येत असेल माया.
असं मायाच खरं माया आली का खवाच नाही, किती केलं तर राहिलं. आता बरं माया आली, बरं झालं बाबा चांगलं.
आता आता गोड आता भांडत होती, नाटकं करीत होती कामासाठी, बरं होतं होय. आता आली माहिती येऊ दे की जसं तसं लोटायचं बाई, कस तरी सांभाळायचं, लय अवघड आहे, काय उकरून राहायचे, जाऊ दे.
खरंच बाबा काय नाही व्हायचं.
जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, आता कंस कुटायच्यात कुठा कंस ती पण कुठं लागन बसते की आज इतकी ती माया करते म्हणल्यावर.
कुठे ती का माझा मुडदा पाडती लाकडाने. तिने कवा कुठलेलं नाही आणि तू म्हणतो तिला की कुठं ती कंस सोडून नाही माझ्या डोक्यात होता का? मग जरा कामच झालं, बाया लावल्यावर शिन गेला.
नाही नाही हाणायची नाही तुला, मी कमी आहे. जाऊ दे जा कुठं आहे बाया.
कुठं
आई मला का नाही बोललं कुटायला? मी कुठं लागली असते.
तुला तर पाणी भरायचं म्हणलं तर पडतात, आपटतात, बोपटतात, लागून घेतात. आणि कुठं आहे मागाची डोक्यात झोपाटी बाई.
नाही घालायचं कुठला तुमच्या वाणी कुठते की.
हा नाही तर काय, काय तर कुठे तिथं का कुठलेलं आहे.
तुमचं बघून शिकते ना.
हा शिका, नाही तर घाला दोपाटी मला.
नाही घालीत. लय जेवारी उठते सगळी.
जेवायला नाही उडत सगळ्याच नाही तुला हाणावा आग माग हाणावा. तेवढा बा आई बी कुठते. आई तर डोकं नका फोडू म्हणजे बस जगू दे आईला.
ते मला घेतलंय आखोड, मला दिलंय मोबाईल.
दे इकडं.
आता यात्रा सीझन चालू झाला, आता यात्रा झाली येते माझ्या माहेरची.
झाला वेळ चालू.
मला जायचंय, 15 दिवस लावता का?
15 दिवस फार इतकं काय म्हणूनच माझं जिंदगी चालली जरा. तुला वाटलं आता 8-15 जायचं म्हणलं जरा गोड बोलून काम करून जावं आपलं कसं तरी इथून. इथं इतकंच काम आहे काय जीवपूर, अजून घराच्या बाहेर काढली नाही दादा मी तुला. म्हणूनच मला इतकी गोड बोलत होती काय मी म्हणलं बाई माझी सून कसं काय मला इतकी जपायला लागली, लय पुढं पुढं करते. म्हणलं बरं झालं माझी बाई आली तिला.
म्हणलं मला लावता गोड बोलल्यावर, मग म्हणलं गोड बोलावा.
आता मी गोड बोलले तरच जाताना नाही तर रहित करताना काय माझ्या मनावर.
म्हणजे 15 दिवस तुम्ही ठेवता ना, तसंच लगेच 2-3 दिवसात म्हणता ये माघारी कामासाठी.
15 दिवस नाही महिनाभर ठेवते बाई, म्हणजे तुला हिसाब घडल आणि माझं इकडं पीठ पडेल. माझ्या मागे सोपं आहे का? 4 शेरडा, 3 गुरं, तुझा मालक, माझी एक लेक, माझा नवरा, एवढ्याच मला करायचं म्हणजे माझं पीठच पडलं इकडं. तुला 15 दे तिकडं आरामची.
मग पुन्हा लवकर नाही जायचं, रक्षाबंधनला जाईन मग. आता 15 दिवस राहून.
मला वाटलं वरी 2 वर्ष नाही जायचं काय नाही. रक्षाबंधन काय असं 12 महिने राहिलं काय? पावसाळा संपला, आखाड सरला की आलं रक्षाबंधन.
मग तवर आहे का दिवाळीला नाही गेले, मग आता मी जाते की.
आता दिवाळीला जायला, आता दिवाळीला सगळं तुझं गणगोत आलं.
होय आई, लावा की मला. यात्रा आली आता 2-4 दिवस.
मग आता पुसकी बाई तुझ्या मालकाला तुमच्या दोघाच्या विचारांजा.
आता तिथं मला हा म्हणत, पण आता तुम्हीच तुमचंच चाललंय.
मग तुमच्या दोघाचाच विचार झाला, कशाला वरून वरून मला पुसती? हा, वरूनच पुसती झालं का नाही? आता म्हणते तर खरं मी त्यांना पुसलंय आणि दाखवून तुम्हाला पुसती लावा की आई. आता ते गाडी चालू करून तू गाडी बसली की काय तू माघारी येईन का? जाणारच आहे ना. बाजाराला लय जीव लावून सुटलं तू. तू उठ ती मला दादा दादा.
माझ्या अंगावर कुस उठते ना.
मग सर माग मला माहिती तू किती कुठणार आहे ती.
त्यांना मी विचारले, पण ती म्हणते आज बाईला विचार आणि किती दिवस ठेवले ते, किती दिवस ठेवते बाई, तितके दिवस राहा. मग तुम्ही किती दिवस ठेवताय मला?
ठेवीन नाही तुला 5-7 दिवस, जास्त दिवस माझी नाही कॅपॅसिटी, मला कामच तेवढं. माझ्या मागे जित्राबांचा काय सोपा राड आहे का बरं? सासरा तो किती त्रास देतोय ही तर तुला माहिती आहे. आता 7 दिवस थोडी झाला का 5-7 दिवस का काय 15 दिवस राहावं म्हणून नवस आहे का काय तुझं?
नाही बा, नाही 7 दिवस.
हां, द्या इकडे. लय कुठलं तुझी तेवढं हळद म्हणलं दिवस मग सुद्धा येईल मला.
तिला ओढतोय ना.
हा, द्या इकडं मग लय.
अहो, मला परमिशन भेटली 7 दिवसाची. आई मला 7 दिवस राहा म्हणली.
खरं?
हा मग.
चांगलाच मोह लावला का? लय गोड बोली, लय काम केलं काय?
मग पुढं पुढं केल्यामुळे तर मला 7 दिवसाची परमिशन भेटली.
झालं सक्सेस?
मला तर वाटत होतं 15 दिवस ठेवावा, पण ते 7च दिवस म्हणले.
नाही, तुला वर्षभर वाटन बाई. भेटली ना परमिशन? जा मग.
ओके.
के नमस्कार मंडळी, आपला व्हिडिओ कसा वाटला हे आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आणखीन कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवावेत हे पण तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा, म्हणजे मी ते जेणेकरून ते व्हिडिओ बनवीन. आणि व्हिडिओ चांगला असल्यास लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.